नमस्कार मैत्रिणींनो, प्रत्येक गृहिणीचा मॅनेजमेंट गुरु अर्थातच Gruhkala. Gruhkala ह्या चॅनलमध्ये मी सौ आरती तुंगीकर तुमचे मनापासून स्वागत करत आहे. आज रामनवमी, रामनवमी निमित्त मी हरभऱ्याचा प्रसाद केलेला आहे आणि हा प्रसाद कसा केला हे मी संपूर्ण ह्या व्हिडिओमध्ये दाखवलं आहे. एक वेगळी ट्रिक मी इथं वापरली आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. हरभरे आपण नेहमीच करतो, पण ह्या पद्धतीचे हरभरे करून बघा, अतिशय चविष्ट लागतात. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. चला तर मग बघूया शरीराला एनर्जी बूस्टर म्हणून काम करणाऱ्या हरभऱ्याची चटपटीत रेसिपी. आज रामनवमीचा प्रसादा निमित्त हे हरभरे तयार केलेले आहेत. साधारणतः साडेतीन किलो वजनाचे हे हरभरे मी इथे घेतलेले आहे. माप ह्यासाठी दाखवते की भिजवलेले हरभरे हे तीन पट जास्त होत असतात, त्यामुळे हे माप लक्षात घेणे आवश्यक आहे. हरभरे प्रथम स्वच्छ निवडून धुवून घ्यायचे आहे. त्यानंतर मोठ्या पातेल्यात ते भिजवण्यासाठी ठेवायचे आहे. व्हिडिओत जरी हे पातेलं मोठं दिसत नसेल तरी हे बरेच मोठं पातेलं आहे. तर साधारणतः दीड दिवस हे भिजवून आपण घ्यायचे आहेत. दुसऱ्या दिवशी देखील पाणी बदलून टाकायचे, म्हणजे पाण्याला जो वास असतो तो आपल्याला येत नाही. आणि हे सुके हरभरे देखील खूप छान असतात, गुळाबरोबर खाल्ल्यास अत्यंत पौष्टिक असतात. शरीरातील ऊर्जा शक्ती वाढवण्यासाठी ह्याचा मदत होत असते. हरभरे बघा व्यवस्थित भिजले आहे आणि वजन तुम्ही बघा दहा पॉईंट नऊ म्हणजे साधारणतः तीन पट हे वजन आपलं वाढलेलं आहे. आता आपण हे कुकरमध्ये ठेवून स्वच्छ पाणी टाकून शिजवून घेऊया. आता कुकरमध्ये जेव्हा आपण पाणी टाकतो त्याबरोबर आपल्याला तूप देखील टाकायचं आहे बरं का. तूप टाकल्यामुळे काय होतं, जे वर पाणी जे येत असतं शिट्टीच्या माध्यमातून तर ते कमी प्रमाणात येतं, त्याच्यामुळे तूप टाकायचं, मीठ टाकायचं, म्हणजे हरभऱ्यांना एक विशिष्ट छान चव येते आणि मीठ देखील आतमध्ये मु व्यवस्थित मुरतं. तर आपण मी तीन कुकर घेतलेले आहे आणि तिन्ही कुकरमध्ये मीठ आणि तूप टाकून घेतलेलं आहे. आता आपण गॅसवर ठेवून व्यवस्थित शिट्ट्या करून घेऊया. साधारणतः पाच सहा शिट्ट्या होतील एवढ्या शिट्ट्या करून घ्यायच्या आहे, कारण हे चणे जे आहेत हे आपल्याला नुसते खायचे, त्यामुळे व्यवस्थित ते शिजलेले असणे गरजेचे आहे. आता कुकरवर शिट्ट्या होतील व कुकर शांत होईल तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करूया. आपण फोडणी जशी करतो नेहमीप्रमाणे तेच सर्व साहित्य आहे, फक्त हिरव्या मिरच्या आहे हे आपल्याला फोडणीत न टाकता आपल्याला वरून टाकायचे आहे. आणि ह्याच्यामध्ये मी चाट मसाला घेतलेला आहे. चाट मसाल्याची देखील एक विशिष्ट चव असते. तर साहित्य म्हणावं तसं तर तेल, जिरे, मोहरी, हळद, हिंग, हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, तिखट, गरम मसाला, चाट मसाला, कोथिंबीर, मीठ आणि चवीला साखर अशी सर्व तयारी आपण करून घ्यायची. म्हणजे फोडणी करताना फोडणी जळत नाही, करपत नाही व आपला वेळ वाचतो, गडबड होत नाही. त्यामुळे ही तयारी आपण आधीच करून घ्यायची आहे. आणि कोथिंबीर छान चिरून घ्यायची आहे. आणि आता आपण फोडणीला सुरुवात करूया.
तर एका कढईमध्ये तेल घेऊन साधारणतः दोन वाटी मी तेल घेतले आहे, कारण हरभरे देखील बरेच आहेत, त्यामुळे दोन वाटी मी तेल इथं घेतले आहे. तेल छान गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण क्रमाक्रमाने जसं मोहरी आहे, जिरे आहे, हे छान तडतडून द्यायचे आहेत. व्यवस्थित फोडणी करायची आहे. मो जे आपण मोहरी टाकतो ती देखील छान फुटायला पाहिजे, कच्ची राहता कामा नये, त्यामुळे व्यवस्थित फोडणी करायची आहे. आता हळद टाकलेलं आहे मी. आपण जसा क्रम असतो त्याप्रमाणे आपण फोडणी छान करून घ्यायची आहे. कढीपत्ता बघा, एक खमंग वास येतो कढीपत्ता, भरपूर कढीपत्ता मी आज इथं टाकलेला आहे. कढीपत्ता छान व्यवस्थित तेलावर छान परतलेल्यामुळे तो सुंदर अशी चव लागते त्याला. हिंग, तिखट, गरम मसाला हे सर्व जिन्नस मी ह्याच्यात टाकून घेतलेले आहे. आणि आता बघा छान त्याला मस्त परतलेला आहे. फोडणी अशी चांगली खमंग झाली आहे, सुगंध तर इतका छान दरवळत आहे. थोडीशी कोथिंबीर देखील मी ह्याच्यात टाकलेली आहे. नंतर पुन्हा आपल्याला कोथिंबीर आणि ओलं खोबरं वरण पेरायचं आहे. थोडी कोथिंबीर आधी टाकून घेतली आहे. चाट मसाला देखील थोडा मी ह्याच्यात टाकून घेते आणि नंतर पुन्हा आपल्याला टाकायचा आहे. त्याची एक विशिष्ट चव, जसं म्हटल्याप्रमाणे खूप छान अशी चटपटीत चव लागते. लिंबू पिळण्याची देखील गरज पडत नाही, त्यामुळे अशी मस्त चव येणार आहे आपल्या ह्याला. आता आपण फोडणी झालेली आहे आणि महत्त्वाची जी मी तुम्हाला ट्रिक सांगितली आहे ती ट्रिक अशी आहे की ह्या फोडणीमध्ये आपल्याला एक वाटी पाणी टाकायचं आहे. पाणी ह्याकरता टाकायचं आहे की जे आपण जिन्नस ह्याच्यात टाकलेलं आहे ते व्यवस्थित शिजतात आणि फोडणी जरी आपली चांगली कडक झाली तर ती दाताखाली येत नाही, म्हणजे छान अशी कुरकुरीत होणार नाही, पण ती छान अशी सॉफ्ट आणि शिजली जाणार आहे. कारण हे आपण चणे नुसते खाणार आहेत, त्यामुळे हे ही अशा पद्धतीची जी आपण फोडणी करतो ती फोडणी त्याला छान बसते आणि दाताखाली आपल्याला कुठलेही पदार्थ येत नाही. अतिशय सुंदर चव येणार आहे. तर तुम्ही ही नक्की ट्रिक वापरून बघा. आता आपला हा मसाला जो आहे म्हणजे फोडणी आहे ती व्यवस्थित छान झालेली आहे. अशा पद्धतीने जेव्हा आपण फोडणी करतो ना हरभऱ्यांसाठी, तर हे हा मसाला जो आहे तो हरभऱ्यांना व्यवस्थित छान एकत्र येतो, एकत्रित मिसळतो, तर खाताना हे चणे खूप छान लागतात. तर तुम्ही ही ट्रिक नक्की करून बघा. मिरच्या देखील आपण फोडणीत टाकल्या नाहीये, ही फोडणी शिजल्यानंतर आपण मिरच्या टाकलेल्या आहे, त्यामुळे हिरव्या मिरच्याची एक विशिष्ट चव जी आहे ती आपल्याला लागणार आहे. आणि चवीला थोडी साखर टाकायची आहे. साखरेचं प्रमाण हे थोडंफार तुम्ही लक्षात घ्या, नाही तर मी ह्या याला अगदी पाववाटी साखर टाकलेली आहे. आता फोडणी झालेली आहे. हरभरे देखील बघा व्यवस्थित छान शिजलेले आहेत. हात लावून बघितलं मी, एकदम छान शिजलेले आहेत. तर एवढ्या शिट्ट्या आपण करून घ्यायच्या आहे आणि एका परातीमध्ये मी चाळणी ठेवून हे हरभऱ्यातलं पाणी सगळं काढून घेत आहे.
हे पाणी देखील खूप पौष्टिक आहे, पण आज आपल्याला वापरता येणार नाही कारण आपल्याला सुके हरभरे करायचे आहे. तर पाणी सगळं आपण काढून घेतलेलं आहे आणि एका मोठ्या पातेल्यामध्ये मी पुन्हा हे सर्व तिन्ही कुकरमधले हरभरे काढून घेतलेले आहे. आणि आता आपली जी फोडणी तयार केलेली आहे ती फोडणी आपण आता ह्याच्यामध्ये एकत्रित करून घ्यायची आहे. हे हरभरे खरोखरच खूप पौष्टिक आहे. आमच्याकडे तर हा प्रसाद खूप आवडीचा आहे आणि तुम्ही देखील अशा पद्धतीने केला तर तुमच्याकडचा देखील हा आवडता प्रसाद होऊ शकतो. आणि हरभरा हा स्नायूंना बल देणारा आहे, त्यामुळे त्यास घोडे का खाना असेही म्हटले जाते. तरुणांसाठी शरीर कमवायचे असेल तर हरभरा अगदी स्वस्तात मस्त प्रोटीन फूड आहे. प्रथिनांची साखळी पूर्ण होण्यासाठी भिजवलेला हरभरा किंवा वाफवलेला हरभरा दही, ताक, पोळी, भाकरी किंवा भाताबरोबर खाल्ल्यास चांगला परिणाम होतो. त्यात थोडा चाट मसाला टाकला म्हणजे प्रसाद देखील अगदी चविष्ट होतो. त्यामुळे प्रसाद देखील सर्व आवडीने खातात. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही खरोखर करून बघा. आता हलवाला देखील मला जड जात आहे, तर दोन डावाच्या सहाय्याने मी सगळा हा जी आपण फोडणी तयार केली आहे ती सर्व एकत्रित करून घेते. हिरव्या मिरच्याची चव देखील खूप छान लागते. एक छोटंसं चटपटीत हिरव्या मिरच्याची जी चव आहे ती ना ती अतिशय सुं सुरेख लागते. आणि वसंत ऋतूमध्ये कैरीचं डाळपण आहे, हरभरे आहे, हा प्रसाद म्हणून आवर्जून केला जातो. कारण व वसंत ऋतूमध्ये वाढलेला शरीरातला कफ आहे हे शोषून घेण्याचा ह्या चणामध्ये एक विशिष्ट गुणधर्म असतो. त्यामुळे रामनवमी आहे, हनुमान जयंती आहे, आपले हळदी कुंकू आहे, ह्या ह्यासाठी हे पदार्थ आपण आवर्जून करत असतो. आणि त्याच्यात अतिशय सुंदर पद्धतीने आपण इथं केलेला आहे, तर हा प्रसाद नक्कीच खाणार. ह्याच्यामध्ये मी चाट मसाला जसं सांगितलं तसं नंतर थोडा टाकलेला आहे. थोडंसं मीठ मला कमी वाटलं म्हणून थोडंसं मीठ देखील टाकलं आहे. मिठाचा देखील अंदाज घ्यायचा आहे कारण आपण पाणी काढून टाकलेलं होतं, त्यामुळे मीठ व्यवस्थित आहे का नाही ते एकदा आपल्याला बघायला लागेल. तर देवापुढे थोडासा प्रसाद ठेवून मी ह्याची चव थोडी बघितलेली आहे. तर आपण कोथिंबीर देखील ह्याच्यामध्ये टाकलेली आहे. थोडी कोथिंबीर ठेवली होती, ती कोथिंबीर आता आपण त्याच्यामध्ये पुन्हा टाकून त्याच्यावर थोडंसं ओलं खोबरं, ओलं खोबरं देखील खूप छान लागतं. तो ओलं खोबरं आणि कोथिंबीर मी इथं टाकलेली आहे. तर आता व्यवस्थित आपली सगळी रेसिपी झालेली आहे. खूप चविष्ट अशी ही रेसिपी आहे, प्रसाद आहे आणि हा असा प्रसाद तुम्ही नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.